G M News Marathi, प्रश्न जनतेचा, आवाज बातमीचा.
नाशिक येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय ग्रॅपलिंग कुस्ती स्पर्धेत सांगली जिल्ह्यातील कुची गावच्या वैष्णवी भाऊसाहेब पाटील हिने आपली अफाट जिद्द, मेहनत आणि कौशल्य सिद्ध करत सुवर्णपदक पटकावले आहे. या कामगिरीमुळे वैष्णवीची थेट शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली असून तिचे यश सध्या सर्वत्र कौतुकाचा विषय ठरले आहे. वैष्णवीचा कुस्तीतील हा प्रवास सोपा नव्हता. ग्रामीण भागातील मुलगी असूनही तिने आपल्या कठोर परिश्रमाने आणि चिकाटीने हे यश प्राप्त केले. तिच्या या यशामध्ये कोच अमरजित दह्या, पूनम दह्या आणि पृथ्वीराज रसाळे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवीने कुस्तीतील प्र प्रत्येक कौशल्य आत्मसात केले आणि आपला दबदबा निर्माण केला. वैष्णवीची जिद्द आणि कामगिरी ही केवळ तिच्या कुटुंबासाठीच नव्हे, तर तिच्या गावासाठी आणि जिल्ह्यासाठीही अभिमानाचा क्षण आहे. खेळाडूंसाठी आदर्श ठरलेल्या वैष्णवीने राज्यस्तरीय स्पर्धेत केवळ यश मिळवले नाही, तर तिच्या पाठीमागील कठोर मेहनतीचे आणि समर्पणाचे दर्शन घडवले आहे. वैष्णवीचे हे यश नव्या पिढीतील खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरले आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी आणि राष्ट्रीय स्तरावर चमकण्यासाठी जी एम न्यूज मराठीकडून मनपूर्वक शुभेच्छा. जी एम न्यूज मराठी चॅनलसाठी मुख्य संपादक एच बी तांबोळी. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जी एम न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.